नवरा रात्री दारू पिऊन येतो आणि मला भांडतो ह्या रागातून पत्नीनेच आपल्या पतीची हत्या केली आणि नंतर त्याचा मृतदेह घरामध्ये 5 फूट खोल खड्डा खंदून त्याच्यामध्ये पुरल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आसाममधील एका महिलेनेच पतीची हत्या केली आणि नंतर त्याच्यासोबत जे केलं त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. ही घटना 26 जून रोजी घडली आहे. मृत व्यक्तीचा व्यवसाय भंगार विक्रेता म्हणून आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार की आरोपी महिलेचे नाव रहिमा असून तिने सांगितले की तिचा पती साबिल रहिमान हा नेहमी दारू प्यायचा आणि घरी आला की मला खूप भांडायचा, कधी कधी खूपच हाणामार सुद्धा करायचा. त्याला मी खूप वैतागली होते. रोजच्या ह्या भांडणापासून मला सुटका पाहिजे होती. त्या दिवशी पण मी घरी होते. नवरा माझ्यावर वेगळेच आरोप करायचा. आमच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. रहिमानी रागाच्या भरात तिच्या पतीवर हल्ला केला, ज्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. काही वेळाने साबिलचा मृत्यू झाला. रहिमा खूप घाबरली होती. रहिमाने घरामध्ये 5 फूट खोल खड्डा खणला आणि नंतर पतीचा मृतदेह त्याच्यामध्येच पुरला. दोघांचंही लग्न होऊन सुमारे 15 वर्ष झालं होतं. 15 वर्षांचा सुखी संसार होता, मात्र नवरा सतत दारू प्यायचा. त्यांना 2 मुले सुद्धा आहेत. पोलिसांनी अजून माहिती दिली की रहिमा यांनी उघड स्वतःहूनच केले की तिने पतीचा भांडणामध्ये हत्या केली आहे. त्यानंतर ती घाबरली आणि त्याचा मृतदेह घराच्या आवारातच पुरला. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी दंडाधिकारी पोलीस पथकाने त्यांच्या घरातील एका खड्ड्यातून साबिल रहिमानचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत बाहेर काढला. पोलिसांना शंका आहे की रहिमाने घरामध्ये एकटीनेच हा खड्डा खणला की तिच्या जोडीला अजून कोणी आहे. कदाचित अनैतिक संबंधातून ही घटना घडली की ह्याला अजून काही कारण असेल. सध्या पोलीस ह्याचा शोध घेत आहेत. मात्र नवरा बायकोच्या नात्याचा असा भयंकर शेवट झाल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.